भाजपने आपल्या घोषणापत्रात निवडणूक लढवताना घोषणापत्र जाहीर केलं. त्या घोषणापत्रात ज्या ज्या योजना राबवल्या, ज्या ज्या योजना सादर केल्या, त्या कोणकोणत्या योजना आहेत आणि ते जिंकून आल्यावरती त्या योजना कशा पद्धतीने अंमलात आणणार आहेत, कशा पद्धतीने लागू करणार आहेत हे सांगितलं होतं. तर त्या नक्की कोणकोणत्या योजना आहेत आणि कोणकोणत्या योजना ते अंमलात आणणार आहेत आणि काय फायदा आता सरकार स्थापन केल्यानंतर ते करणार आहेत लोकांचा किंवा लोकांच्या जे आश्वासनं दिली होती ती कशी पूर्ण करणार हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर भाजपने काय काय योजना आणल्या होत्या, सर्वात प्रथम काय होतं भाजपच्या योजनेमध्ये, तर सर्वात प्रथम काय होतं भाजपच्या योजनेमध्ये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये भेटायचे. ते 1500 रुपये भेटण्याच्या ऐवजी 2100 रुपये दर महिन्याला भेटणार असं भाजपने सांगितलं होतं. त्यांचं सरकार आल्यानंतर, आता त्यांचं सरकार आलं हे निश्चितच आहे आणि आलंच, आता ते भाजप 2100 रुपये महिन्याला महिलांना देतात का हे पाहणं योग्य ठरेल. पुढे त्यांनी सांगितलं होतं महिलांसाठी 25,000 महिलांना महिला सुरक्षेसाठी 25,000 महिला पोलिसांची भरती करणार, ते सुद्धा त्यांचं एक आश्वासन होतं, ते सुद्धा ते पूर्ण करतात का हे पाहावं लागेल. पुढे आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना सन्मान योजनेतून 12,000 रुपयावरून 15,000 रुपये तसंच MSP 20% भावांतर योजना राबवण्यात येईल. पुढे त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना जे 12,000 रुपये दरमहा भेटतात वर्षासाठी तर ते 15,000 रुपये करणार. त्याच पद्धतीने MSP 20% आहे त्याच्यावरती भावांतर योजना राबवण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आपल्या जाहीरनाम्यामध्ये. पुढे सांगितलं होतं प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल. तर पुढे सांगितलं होतं जे गरीब व्यक्ती आहेत, जे आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या गरजा भागवू शकत नाही त्यांना अन्न आणि निवारा या देण्यात येतील असं प्रत्येक व्यक्तीला त्यांनी सांगितलं होतं. पुढे सांगितलं होतं वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला 1500 रुपयावरून 2100 रुपये देण्यात येतील, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुरक्षा आणि सन्मान मिळेल. जे वृद्ध लोक आहेत त्यांना पेन्शन जी होती 1500 रुपये दर महिन्याला, ती रक्कम 2100 रुपये करू आणि ती प्रत्येक काला 2100 रुपये आम्ही देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, जेणेकरून त्यांचं जीवनमान सुधारण्यात येईल किंवा त्यांना एक आर्थिक मदत म्हणून त्यांना ती लाभ किंवा सन्मान देता येईल. पुढे सांगितलं होतं महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील उतार चढउतार सुरक्षित करण्यासाठी राज्यात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याचं आश्वासन. तर महाराष्ट्रामध्ये ज्या वस्तूंच्या किमती, ज्या जीवनावश्यक वस्तू असतात त्यांच्या किमती वाढत जातात, कधी कमी होतात, त्या किमती वाढतात न जाता किंवा कमी न होता त्या स्थिर ठेवण्याचं कुठेतरी आश्वासन त्यांनी दिलं होतं. आता सरकार स्थापन झाल्यानंतर जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्यांचे भाव स्थिर ठेवतात का ते सुद्धा पाहणं योग्य ठरेल. पुढे काय सांगितलं होतं, 25 लाख रोजगारांना निर्मितीचं तसेच महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 विद्यावेतन देण्यात येईल.
25 लाख रोजगार निर्मिती करण्याचं लक्ष होतं. त्याच पद्धतीनं 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 दरमहा विद्यावेतन देण्यात येईल अशी सुद्धा त्यांनी घोषणा केली होती. ते आता घोषणा आता अंमलात आणतात का ते सुद्धा पाहणं योग्य ठरेल. त्यांनी सांगितलं होतं ग्रामीण भागामध्ये 45,000 पांधन रस्ते बांधणार, तर आता हे सरकार आल्यानंतर ते रस्ते बांधणार का हे सुद्धा पाहणं योग्य ठरेल. पुढे सांगितलं होतं अंगणवाडी सेविका आशा सेविकांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी महिलांना रुपये 15,000 वेतन आणि विमा संरक्षण देणार आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांची आर्थिक सुरक्षा किंवा कल्याण सुनिश्चित व्हावी, त्यांचं कल्याण व्हावं यासाठी त्यांना 15,000 वेतन आणि विमा संरक्षण देण्यात येईल असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं होतं. ते आता पाहावं लागेल ते आश्वासन पूर्ण करतात का सरकार स्थापन केल्यानंतर. पुढे सांगितलं होतं वीज बिलात ते 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येईल. त्यांनी सांगितलं वीज बिलात 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येईल. आता हे सुद्धा त्यांचं आश्वासन आहे, ते पूर्ण करतात का किंवा 30% वीज बिलात कपात करतात का ते सुद्धा पाहणं योग्य ठरेल, किंवा ते पूर्ण आश्वासन करतात का ते सुद्धा पाहावं लागेल. पुढे सांगितलं होतं सरकार स्थापनेनंतर 100 दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र 2029 सादर करण्यात येईल. सरकार स्थापन केल्यानंतर एक विजन 29 हे 100 दिवसाच्या आत सादर करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. 2028 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष ठेवलं आहे. 2029 पर्यंत महाराष्ट्राला 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था करण्याचं लक्ष त्यांनी ठेवलं आहे. ते लक्ष साध्य करतात का पाहावं लागेल. तर अशा या महत्त्वाच्या योजना आणि महत्त्वाची आश्वासनं महायुतीने जो आपला प्रचार केला त्या प्रचार सभेमध्ये ही आश्वासनं लोकांना दिली होती किंवा मतदारांना दिली होती. तर आता त्यांचं सरकार 25 तारखेला स्थापन होणार आहे. 25 तारखेला सरकार स्थापन झाल्यानंतर नक्की ही आश्वासनं कशा पद्धतीने ते पूर्ण करतात हे सुद्धा पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या आश्वासनाची आपण अपेक्षा करूया की ही आश्वासनं mahayiti सरकार आल्यानंतर पूर्ण करतील आणि ती लोकांना त्याचा फायदा होईल हीच अपेक्षा करूया. तर या महायुतीच्या आश्वासनावर पूर्ण करतात का हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.